नमस्कार, मी वर्षा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी खुसखुशीत होतील असे तिळाचे लाडू बनवणार आहोत. तर कसे बनवायचे चला सुरुवात करूया. आता इथे या पॅनमध्ये आपण शक्यतोवर तीळ भाजता वेळेस किंवा शेंगदाणे भाजता वेळेस ना जाड तळाचा पॅन घ्यायचा किंवा कढई घ्यायची किंवा तुम्ही कोणत्या भांड्यात भाजताय ते जाड तळाचं घ्या, म्हणजे छान खमंग असं हे खुसखुशीत भाजल्या जातं, पटकनी जळत नाही किंवा करपत नाही. तर इथे मी अर्धा किलो तिळाचे लाडू बनवत आहे. तुम्हाला याचं प्रमाण मी सविस्तर सांगतच आहे. बघा, हे तीळ आपण स्वच्छ निवडून घेतले आहेत आणि तुम्ही इथे पाहू शकता गावरान तीळ घेतले आहेत, मस्त असे गावाकडून आणले आहेत मी हे तीळ. तर हे तीळ आपण या पॅनमध्ये टाकून भाजून घ्यायचेत. गॅस अगदी कमी ठेवायचा आहे, मध्यम आचेवरती हे तीळ आपल्याला छान खमंग हलके होईपर्यंत भाजायचे आहेत आणि हे सारखं असं फिरवत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने तीळ व्यवस्थित भाजल्या जातात. तीळ असे तडतड व्हायला पाहिजे. तर इथे तुम्ही पाहू शकता एक चार पाच मिनटं तीळ भाजून घेतले की छान असे तडतड व्हायला लागतात. असा तडतड आवाज आला तिळाचा की समजायचं तीळ छान व्यवस्थित असे भाजले गेले आहेत. आता आपण हे काढून घेणार आहोत. एका अशा मोठ्या ताटात हे काढून घ्यायचे, म्हणजे लवकर थंड होतील. बघा, आता हे साईडला ठेवते. याच पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे घेतले आहेत, ते सुद्धा मध्यम आचेवरती आपल्याला खमंग होईस्तोवर भाजून घ्यायचे. तर इथे शेंगदाणे थोडेसे भाजत आले की काय करायचं, थोडासा पाणी लावायचा हाताला आणि या शेंगदाण्याला असं लावून घ्यायचं आहे. म्हणजे शेंगदाणे छान भाजल्याच्या नंतर याचे जे टरफलं आहेत ना ते पटकन निघतात, त्यामुळे थोडंसं पाणी लावून याचे साला आपण सहज काढू शकतो. आता हे मध्यम आचेवर अजून आपण दोन ते तीन मिनिटासाठी भाजून घेणार आहोत. शेंगदाणे छान खमंग असे भाजले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता याचे जे सालं आहेत ना ते अगदी सहज निघत आहेत. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आणि थोडंसं थंड झाल्यावरती याचेसुद्धा आपण टरफलं काढून घेणार आहोत. आता आपण पाक करायला घेणार आहोत. याच पॅनमध्ये साधारण अर्धा चम्मच एवढं साजूक तूप टाकायचं. जास्त तूप टाकायची गरज नाही, नाही टाकलं तरी देखील चालतं. तर अर्धा चम्मच तूप आणि जेवढे आपण तीळ घेतले आहे तेवढाच गूळ घेतला आहे, म्हणजे वजनी आपण अर्धा किलो एवढा गूळ घेतला आहे अर्धा किलो तिळासाठी. आता याचा आपल्याला पाक करून घ्यायचा आहे. पॅन गरमच आहे तर इथे पटपट असा हा गूळ वितळायला सुरुवात झाली. याचा छान पाक करून घ्यायचा. गूळ शक्यतोवर जेवढा बारीक आपल्याला चिरून किंवा बारीक करून घेता येईल तेवढा बारीक करून घ्या, म्हणजे पटकन असा विरघळतो. आणि गूळसुद्धा मध्यम आचेवर मेल्ट करून घ्यायचा आहे, म्हणजे याचा पाक आपल्याला मध्यम आचेवरच करायचा, नाहीतर काय होतो गूळ जळून म्हणजे त्याचा स्वाद छान लागत नाही. तर पाक व्यवस्थित असा बनवून घ्यायचा आहे. इकडे तीळसुद्धा तुम्ही पाहू शकता थंड झाले आहेत आणि हे भाजलेले शेंगदाणेसुद्धा थोडेसे थंड झालेत. आता आपण याचे सालं काढून घेणार आहोत. इकडे पाकाकडे सुद्धा लक्ष ठेवायचं आहे, फिरवत राहायचं मध्ये मध्ये असं. आता हे शेंगदाण्याचे जे टरफल आपण सोल काढून घेतलेले आहेत ते मी स्वच्छ करून घेते. गूळ पण छान असा मेल्ट झाला आहे, तुम्ही इथे पाहू शकता. याला अजून आपण दोन तीन मिनटं शिजवून घेऊ. इकडे शेंगदाणेसुद्धा स्वच्छ करून घेतले आहेत, तीळही थंड झाले. आता ही जी हिरवी वेलची आहे, दोन तीन हिरव्या वेलच्या घेतल्यात, ती आपण खलबत्त्यामध्ये बारीक कुटून घेणार आहोत या लाडूमध्ये टाकण्यासाठी. नाही टाकली तरी देखील चालते, पण मी टाकते दोन तीन हिरवी वेलची, असे जाडसर कुटून टाकायची, म्हणजे छान सुगंध येतो आणि खायला पण मस्त लागतात हे लाडू.
आता इथे आपला पाक जवळजवळ तयार झाला आहे. तर मी तुम्हाला दाखवते हा पाक तयार झाला की नाही कसं चेक करायचं. याचे दोन तीन ड्रॉप असे घेऊन या पाण्यामध्ये टाकायचेत आणि असा हा जमा करून घ्यायचा. म्हणजे याची जर छान गोळी तयार झाली तर असं समजायचं की पाक आपला व्यवस्थित तयार झाला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशी गोळी तयार झालेली आहे. आपण इथे लगेच गॅस बंद करायचा, म्हणजे ह्याला जास्त शिजवायचं नाही, नाहीतर लाडू खूप कडक होतील, अजिबात चावता येणार नाहीत. तर गॅस बंद करून ठेवते आणि हे जे शेंगदाणे आहेत आपण भाजून घेतलेले ते थोडेसे कुटून घेते. तर कुटून कसे घ्यायचे, या कॉटनच्या कापडावर टाकायचे आहेत आणि लाटण्याने असं ठेचून घ्यायचं. म्हणजे अगदी बारीक पावडर न करता जाडसर असे आपण हे असे वाटून घेणार आहोत. ते लाडूमध्ये मस्त दिसतात असे याचे तुकडे. तर इथे तुम्ही पाहू शकता हे असे तयार झाले आहेत. आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे पहा आपण हे असे थोडेसे जाडसर थोडेसे बारीक करून घेतलेत. तीळसुद्धा थंड करून घेतले आहेत. आता आपण हे जे भाजलेले तीळ आहेत त्यामधले थोडेसेच तीळ आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. थोडेसे म्हणजे यामधले अर्धे तीळ मिक्सरच्या जारमध्ये टाकते आणि अर्धे असेच राहू देते, म्हणजे ते दिसायला अगदी छान दिसतात असे. आणि हे बारीक करून घेते. तर इथे पहा हे आपण बारीक करून घेतले आहेत. अशा पद्धतीने शेंगदाणेसुद्धा बारीक करून झालेत. आता आपण हा पाक जो आहे थोडासा कोमट झालाय तो थोडासा गरम करून घ्यायचा, म्हणजे हे सर्व जिन्नस जे आहेत ते आपण मिक्स करून घ्यायचे ते यामध्ये. आणि पाक जो आहे तो फार गरम न करता थोडासाच गरम करायचा आहे. आता गॅस बंद करते, म्हणजे गरम गरम पाकामध्ये हे तीळ आपल्याला टाकायचे आहेत. हे अख्खे तीळ हे थोडेसे आपण बारीक केले होते मिक्सरवरती ते टाकायचेत.
सर्व असं टाकून घ्यायचं. हे शेंगदाणे तुम्ही इथे पाहू शकता जाडसर असे ठेवले आहेत. तुम्ही यामध्ये काजू बदामचे काप देखील टाकू शकता. ही कुटलेली वेलची टाकायची आणि आता हे आपल्याला पटापट असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं. गॅस बंद केलेला आहे मी. हे मात्र थोडंसं पटापट काम करायचं आहे. हे जर थंड झालं तर आपल्याला याचे लाडू वळता येणार नाहीत, त्यामुळे असं हे मिक्स करून घेतलं की आपण काय करणार आहोत, या हे जे ताट आहे त्याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत. अगदी थोडंसंच लावायचं, म्हणजे हे लाडू ठेवल्यावर चिकटणार नाहीत, त्यामुळे असं ब्रशने देखील तुम्ही हे तूप लावून घेऊ शकता. आता याच चम्मचने काय करायचं, यामधलं थोडं थोडं सारण असं घेऊन या ताटामध्ये असं टाकायचं आहे, म्हणजे हाताला चटकेसुद्धा बसणार नाहीत आणि आपण पटापट असे लाडू तयार करू शकतो. इथे फास्ट करायचा आहे आपल्याला, वेळ घालव न घालवता. तर इथे पहा तुम्ही, जसं जसं हे थंड होत जाईल ना तसं तसं कडक होत जातं, त्यामुळे असं हे टाकून घ्यायचं, लाडू वळून घ्यायचे. पाक जर जास्त शिजला तर लाडू कडक होतील आणि पाक जर थोडासा कच्चा राहिला तर जास्त दिवस टिकणार नाहीत, त्यामुळे व्यवस्थित पाक बनवून घ्या आणि छान असे हे दोन तीन महिने टिकणारे लाडू बनवू शकतो आपण. आता एवढं मी आधी बनवून घेते पटापट. आता मी काय करणार आहे, थोडासा तुपाचा हात घेणार आहे आणि तुम्ही इथे पाहू शकता असे हे लाडू पटापट तयार करून घेणार आहे. लहान मोठे तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे लाडू तयार करून घ्यायचेत आणि थोडेसे थंड झाल्यावर याला आपण छान असा गोल आकार देणार आहोत. आता पटापट करून घ्यायचं, म्हणजे हाताला चटके बसणार नाही असं.
अशाच पद्धतीने जे राहिलेलं मिश्रण आहे ना त्याचेसुद्धा बनवून घेते मी. आता हे या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवते, म्हणजे आपल्याला याच तुपाच्या ताटामध्ये मिश्रण घेऊन लाडू वळता येतील छानपैकी. तर इथे तुम्ही पाहू शकता घट्ट होत आहे मिश्रण. आता थोड्या मोठ्या मोठ्या साईजमध्ये हे लाडू मी तयार करून घेते. आता हे संपूर्ण लाडू बनवून घेते मी. असं हे मिश्रण काढून घेतलं आणि पटापट याला आकार द्यायचा. तर हे अशा पद्धतीने आपण तिळाचे झटपट लाडू बनवू शकतो. थोडासा जास्त वेळ लागतो याला थंड व्हायला. आता हे जेव्हा थोडेसे थंड होतील तेव्हा आपण याला असा गोल आकार देणार आहोत. आता सध्याचं मी इथे साईडला ठेवते. तर असे हे संपूर्ण लाडू तयार करून झाले आहेत. बघा मस्त खुसखुशीत झाले आहेत आणि अगदी झटपट तयार केलेत. तर नक्कीच मला सांगा तुम्हाला हे लाडू आवडले नाही आवडले, कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. ज्यांनी आधीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचे मनापासून धन्यवाद. भेटू पुन्हा छानशा झटपट रेसिपीसह. मी एक जो लाडू आहे तो तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते. मस्त असं हे खुसखुशीत झाले आहेत आणि दोन तीन महिने टिकतात. नक्कीच करून बघा. मस्त झटपट असे हे तिळगुळाचे लाडू तयार होतात.